नमस्कार, मी आहे डॉक्टर खुशबू. आज मी सांगेन अतिसाराची लक्षणं आणि उपचाराविषयी. जेव्हा मुलाला पाण्यासारखे जुलाब होत असतील तर ते अतिसार आहे. अतिसार 2 दिवसांपेक्षा अधिक वेळ असेल तर डॉक्टरांचा उपचार आवश्यक आहे. अतिसारामुळे मुलाच्या शरीरातील पाणी कमी होत जाते आणि पाणी तर शरीराच्या चलनासाठी खूप गरजेचे आहे. म्हणून तर अतिसार जीव घेणा आहे असे म्हटले जाते. प्रत्येक मुलामध्ये याची वेगवेगळी लक्षणं दिसून येतात. म्हणजे जर मुलाला पातळ किंवा पाण्यासारखे शौच 2 दिवसांपेक्षा अधिक दिवस झाले, पातळ किंवा पाण्यासारखे शौच दिवसातून 3 पेक्षा अधिक वेळा झाले, जर अतिसारासोबत पोट दुखत असेल, 100 डिग्रीपेक्षा वर सलग ताप राहिला, मुलांमध्ये पाण्याची कमतरता वाटली, जसं की कोरडे ओठ, कोरडी त्वचा किंवा अशक्तपणा, रक्ताची हिरवी किंवा पिवळी उलटी सारखी सारखी होत असेल, भूक लागत नसेल आणि जास्त पाणीही पीत नसेल, यातील कोणतीही लक्षणं दिसली की डॉक्टरांचा सल्ला घ्यायलाच पाहिजे. अतिसाराचा उपचार मुलाचे वय, त्याची अवस्था आणि लक्षणांच्या हिशोबाने केला जातो. जर तुमच्या मुलाला अतिसार झाला असेल तर जे सांगते त्या गोष्टींकडे लक्ष द्या. ORSचे पाणी लगेच द्या. ही पावडर पाणी उकळून थंड केल्यावर त्यात मिसळून बनवा. अतिसार असताना ज्यूस, सोडा किंवा कोला प्यायला देऊ नका, त्याने परिस्थिती बिघडू शकते. मुलाला घरातलं जेवण भरवा. शक्य झाल्यास केळं, भात, सफरचंद आणि दही भरवा. जर तुम्ही मुलाला स्तनपान करत असाल तर जास्तीत जास्त स्तनपान करा. स्वच्छतेकडे लक्ष द्या. हात साबण आणि पाण्याने धुवत राहा. लक्षात ठेवा, अतिसार जीवघेणा असू शकतो. यासाठी लक्ष देणे गरजेचे आहे. मुलामध्ये कोणतीही लक्षणे दिसली तर उशीर करू नका. लगेच डॉक्टर, आशा किंवा ANMला दाखवा.